रुग्णसेवा हीच आत्मसेवा या ब्रीदवाक्याने कार्य करणाऱ्या आत्मा मलिक चॅरिटेबल ट्रस्ट आत्मा मलिक हॉस्पिटलने गोरगरिबांसाठी आणि ग्रामीण भागातील रुग्णांसाठी अत्यंत उपयुक्त असा चालता फिरता दवाखाना हा महत्त्वाकांक्षी उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचा उद्देश रुग्णालयात पोहोचू न शकणाऱ्या रुग्णांपर्यंत सेवा पोहोचवणे, उपचाराच्या खर्चामुळे मागे राहणाऱ्यांना मोफत आरोग्य सेवा देणे, गावोगावी फिरून प्राथमिक उपचार, तपासण्या आणि निदान उपलब्ध करून देणे. या चालत्या फिरत्या दवाखान्यासाठी विशेष बस तयार करण्यात आली आहे. बसमध्येच निर्भर, सुरक्षित आणि अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा उभारण्यात आल्या आहेत. या दवाखान्यात उपलब्ध सुविधा: मोफत एक्सरे, मोफत रक्त तपासणी, सामान्य आजारांची तपासणी, डॉक्टरचा थेट सल्ला, तात्काळ उपचार व औषधे. रुग्णालयात येण्यास अडचण असणाऱ्या वृद्ध, महिला, दिव्यांग आणि आर्थिक अडचणीत असणाऱ्या रुग्णांसाठी हा उपक्रम वरदान ठरणार आहे. कोकमठाण परिसरातील अनेक गावांमध्ये आरोग्य सुविधा मर्यादित आहेत. अनेकांना दवाखान्यात जाण्यासाठी अंतर, खर्च, वाहन व्यवस्था आणि वेळेची अडचण भासते. हे सर्व लक्षात घेऊन आत्मा मलिक हॉस्पिटलनं ही बस गावागावात जाऊन थेट लोकांच्या दारात आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे वेळेवर निदान होईल, उपचारातील विलंब कमी होईल, गरीब रुग्णांना खर्चाचा भार उरणार नाही, गावातील नागरिकांचे आरोग्य सुधारेल. आत्मा मलिक हॉस्पिटल प्रशासनानं सांगितलं की गोरगरिबांचा जीव वाचवणे आणि ग्रामीण भागातील आरोग्य सेवा मजबूत करणे हा आमचा हेतू आहे. या चालत्या फिरत्या दवाखान्यातून रुग्णांना मोफत आणि दर्जेदार सेवा दिली जाणार आहे. या उपक्रमामुळे परिसरभर आनंद आणि समाधानाचे वातावरण निर्माण झालं आहे. ग्रामीण आरोग्य व्यवस्थेत हा उपक्रम एक मोलाचा, चिरस्थायी आणि प्रभावी बदल घडवणारा ठरणार आहे. RK News Marathi साठी राहुल कोळगे, शिर्डी.
आत्मा मालिक ट्रस्टच्या वतीने रुग्णांच्या घरापर्यंत सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून अत्याधुनिक जी बस आहे ती या ठिकाणी तयार केलेली आहे. मी सध्या या ठिकाणी आहे आणि ही रुग्णसेवेचा वारसा जो आहे तो रुग्णांपर्यंत कसा नेता नेता येईल, रुग्णांना चांगली सुविधा कशी देता येईल, त्या दृष्टीने हा उपक्रम राबवला आहे. काय सांगशाल?
अ, नाही, नक्कीच. अ, आपल्या हॉस्पिटलला रुग्ण येत असतात, त्यांना आपण सुविधा उपलब्ध करून देत असतो. पण काही रुग्ण असे असतात त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचता येत नाही. मग त्यांची आर्थिक परिस्थिती असेल, कामाचा व्याप असेल किंवा मग काही इतर कारण असेल, तर अशा कंडिशनमध्ये हॉस्पिटलचा जी काही बेसिक सुविधा आहे ती त्यांच्यापर्यंत उपलब्ध करून देण्याचा एक अ, प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि त्या अनुषंगाने दर आठवड्याला ठरलेल्या दिवशी अ, कोकमठाण, शिर्डी आणि आजूबाजूचा परिसर, या परिसरामध्ये आपली ही बस उपलब्ध राहणार आहे. आणि त्यामध्ये डॉक्टर्स असणार आहेत, नर्सेस असणार आहेत, हेल्पिंग स्टाफ असणार आहे. गरज पडली तर एक्सरे, पॅथॉलॉजी म्हणजे रक्ताच्या चाचण्या आणि बाकीच्या सुविधा उपलब्ध असणार आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे औषधासहित उर्वरित सगळ्या सुविधा या सगळ्या निःशुल्क असणार आहेत त्या लोकांना.
निशुल्कपणे ही रुग्णसेवा जी आहे ती पो देण्याचं काम करणार आहे. या ठिकाणी या ग- बसमध्ये जे डॉक्टर असणार आहे त्यांच्याशी आपण देखील बोलणार आहोत. या बसमध्ये कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत?
अ, या बसमध्ये म्हणजे पेशंट जेव्हा येतील त्यांचं बी पी वगैरे तपासून त्यांच्या ज ज्या त्यांना गरजेच्या सुविधा असतील, पॅथॉलॉजीच्या, रक्ताच्या चाचण्या वगैरे असतील त्या केल्या जातील. त्याच्यावर त्यांना निःशुल्क औषधं वगैरे उपचार केला जातील. अ, जी काही तातडीची गरज अ, औ म्हणजे उपचाराची गरज असेल ते उपचार त्यांना दिले जातील.
ए- एका प्रकारे अत्याधुनिक
हो हो.
बघितलं तर एका प्रकारे ही अत्याधुनिक जी बस आहे, चालता फिरता दवाखाना हा रुग्णांच्या थेट दारापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. RK News मराठीसाठी राहुल कोळगे, कोपरगाव, अहिल्यानगर.